कोरोनाच्या काळात महाराष्ट्रासह देशभरात कोणत्या राज्यानं आरोग्यसेवेत काय काम केलंय, किती काम केलंय आणि ते काम सकारात्मक होतं का, याचा लेखाजोखा मांडणारा रिपोर्ट नीती आयोगाकडून नुकताच प्रसिद्ध झालाय. नीती आयोगाने आरोग्य अहवालाची म्हणजेच हेल्थ इंडेक्सची चौथी आवृत्ती सोमवारी प्रसिद्ध केली आहे. या रँकिंगमध्ये महाराष्ट्र पाचव्या क्रमांकावर आहे तर केरळ पहिल्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राच्या अगोदर तमिळनाडू, तेलंगणा अशी राज्य आहेत. प्रगतशील महाराष्ट्र पाचव्या क्रमांकावर पाहून समाधान मानायचे की यामध्ये सुधारणा करून पहिल्या क्रमांकावर झेप घ्यायची याचा विचार गांभीर्यानं करावा लागेल. मात्र या अहवालाकडे जरा विश्लेषणात्मक दृष्टिकोनातून देखील पाहावं लागेल. वस्तुस्थिती लक्षात घेऊन विचार केला तर महाराष्ट्रात कोरोनाचा फैलाव सर्वाधिक जास्त झाला, तसाच मृत्यूदरही सर्वात जास्त होता. महाराष्ट्राची लोकसंख्या आणि कोरोनाच्या कालखंडात निर्माण केलेल्या सार्वजनिक आरोग्य सुविधा पाहता नीती आयोगानं महाराष्ट्राच्या या कामाला सकारात्मक दर्जा दिला. मोठ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा असून मध्य प्रदेश सतराव्या क्रमांकावर तर बिहार अठराव्या आणि उत्तर प्रदेश एकोणीसाव्या क्रमांकावर आहे. छोट्या राज्यांमध्ये मिझोरम चांगली आरोग्य सेवा दिली आहे, दुसऱ्या क्रमांकावर त्रिपुरा आहे तर नागालँड हे सर्वात खालच्या क्रमांकावर आहे. प्रथम क्रमांकावर असलेल्या केरळ व महाराष्ट्राची तुलना केली तर महाराष्ट्र भौगोलिक क्षेत्र केरळपेक्षा आठ पटीने मोठे आहे. असं असलं तरी महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य सेवा सुधारण्याची जबाबदारी जेवढी सरकारची, डॉक्टरांची व इतर स्टाफची आहे तशीच ती सामान्य नागरिकांची देखील आहे. त्यासाठी सर्वांनी स्वतःहून पुढाकार घ्यायला हवा, तेव्हाच महाराष्ट्र राज्य पहिल्या क्रमांकावर येईल. याबद्दल आपल्याला काय वाटते हे व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी for the people dot न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि फॉर the people न्यूजच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंटला लाईक व फॉलो करा.